भारत के सभी राज्यों की खबर, khabar S N S news channel पर। खबर जो आपको रखे सबसे आगे।
नमस्कार, एस एन एस न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी तुमच्यासोबत करुणा.
जिल्ह्यातील हिंगणघाट तालुक्यातील आजंती गावामध्ये गावकऱ्यांनी भव्य दारू व्यसनमुक्ती महामेळाव्याचे आयोजन केले होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिन खंदार यांनी केले असून कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून माननीय संतोषजी महाराज, सिरपूर, जिल्हा बुलढाणा हे लाभले होते. कार्यक्रमाचे उद्घाटन म्हणून हिंगणघाट कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती माननीय ॲडव्होकेट सुधीरबाबू कोठारी, माननीय राजेशबाबू कोचर व कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून सौ सीमाताई देवडे, सरपंच आजंती, मारुती ढगे, उपसरपंच आजंती, महादेवराव देवडे, पुंडलिक गलांडे हे उपस्थित होते. भव्य दारू व्यसनमुक्ती मेळावा कार्यक्रमामध्ये पोलीस स्टेशन हिंगणघाट येथील जमादार प्रवीण बोधाने यांनी उपस्थित राहून आजंती गावकऱ्यांना सायबर क्राईम गुन्ह्याबाबत मार्गदर्शन केले. सायबर क्राईम करणाऱ्या गुन्हेगारांपासून कशा पद्धतीने वाचायचे व सायबर क्राईम गुन्हे कशा पद्धतीने घडतात याबाबत योग्य मार्गदर्शन केले.
आपली माहिती विचारतात. तुम्हाला तुमचं जर पासबुक बंद झालेलं आहे, तुमचा अकाउंट बंद होत आहे, आम्ही बँकेतून हे हे अधिकारी बोलत आहोत, असं करून पण फसवणूक करतात.
हां, त्याच्यासाठी ते हां. हां.
तसेच तुम्हाला O T P, Q R code विचारतात, त्यानुसार तुमची फसवणूक करतात.
हां. हां.
ए टी एमचे सोळा अंकी नंबर विचारतात, तुमचं ए टी एम ब्लॉक झालेले आहे, तुमचं ए टी एममधून पैसे निघणार नाही, मी या या बँकेचे अधिकारी बोलत आहोत.
नाही नाही, येऊ ना आपण. हां, मी येईल लागेल.
या सगळ्या गोष्टी आपल्याला सांगून फसवणूक करण्याचा प्रयत्न करतात.
हा, ठीक आहे.
त्यानंतर ऑनलाईन शॉपिंग करताना तुम्ही जर कुठलं हे घेतलेलं आहे ऑनलाईन काही, तर तुम्हाला ओ टी पी विचारतात, त्यानुसार तुमची फसवणूक करतात.
हो हो, येतो येतो मी भेटतो.
यासाठी तुम्ही काय करायला पाहिजे, तुम्ही कुठल्याही वेबसाईटवरती काहीही लिंक आली त्याला डायरेक्ट तुम्ही क्लिक करू नका.
फोटो काढणार आहे.
बँकेच्या जर अधिकाऱ्यांचा कॉल आला तर तुम्ही डायरेक्टली त्यांच्यावर विश्वास करू नका. तुम्ही तुमच्या जवळील बँकेला संपर्क साधा किंवा खरंच ते बँक अधिकारी आहे किंवा नाही.
तू फोटो काढ त्याचा, फोटो काढ तू.
त्यानंतर जर तरीही पण तुमची फसवणूक झाली तर तुम्ही आपल्या गव्हर्नमेंटने एक हेल्पलाईन बनवलेली आहे दहा नव्वद म्हणून, एकोणीस ना एकोणीस तीस, त्या एकोणीस एकोणीस तीसवरती तुम्ही म्हणजे माहिती द्या. आणि कुठल्याही अनोळखी कॉलला, आता तर एक नवीन पद्धत ओपन झालेली आहे की तुम्हाला कॉल येतात, कॉल आल्यानंतर म्हणतात व्हिडिओ कॉल करतात, व्हिडिओ कॉल करून तुम्हाला व्हिडिओ कॉलवरती बोलायला लावतात, तुम्हाला व्हिडिओ कॉलवर बोलव बोलल्यानंतर तुमची रेकॉर्डिंग करतात, त्यानंतर तुमचे फोटो मी व्हायरल करेन असं बोलून तुम्हाला धमकी देऊनही पैसे घेतले जातात, ज्याने भरपूरच्या मुलींचा पण कंप्लेंट आलेले आहे. त्यामुळे तुम्ही या सगळ्या गोष्टीला बळी पडू नका, सावध राहा मोबाईल यूज करताना. आणि असलं कुठलंही काही झालं तर तुम्ही हिंगणघाट पोलीस स्टेशनला संपर्क साधा. आणि इथले जे भव्य दारू व्यसनमुक्ती मेळावा ज्या गावकरी मंडळांनी आयोजित केली, मी त्या सर्वांनी मला इथं बोलायची संधी दिली, त्यांचा मी आभार मानतो. आणि गावामध्ये जर कोणी दारू विकत असेल तर हिंगणघाट पोलिसांना माहिती द्या. मी एवढं बोलून माझे दोन प्रश्न समाप्त करतो.